निश्चितपणे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सर्वच पक्षाच्या महायुतीच्या या ठिकाणी संयम ठेवला पाहिजे. निवडणुका येत असतात, जात असतात, वरिष्ठ निर्णय घेत असतात. मात्र मला खात्री आहे उत्तर तर शिवसेनेचा आमदार असणार, दक्षिणेचा देखील आमदार शिवसैनिक ठरले.
दादा, आपण म्हणला मिठाचा खडा टाकताय, कोण नेमकं कोण टाकतं दादा मिठाचा खडा?
दक्षिणमध्ये दक्षिणमध्ये आता वेगळा पर्याय लोक शोधतायत असं जाणवते का तुम्हाला?
नाही, दक्षिणमध्ये जर आपण पाहिलं तर एकंदरीत शिवसेना ह्या पर्याय अतिशय चांगला याच्या मेळाव्यावरून दिसते. कारण आम्ही आमची चूक आहे, आजपर्यंत आम्ही दक्षिणमध्ये लक्ष घातलं नव्हतं, पण दक्षिणमधल्या नागरिकांचं मतदारांचं एवढं भरभरून आम्हाला प्रेम मिळतंय ते लोकसभेमध्ये पण मी अनुभवलेलं आहे. आणि असं असताना खऱ्या अर्थानं आमच्या हक्काचा आमचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या ठिकाणी शिवसेनेची ताकद फार मोठी आहे असं म्हटलं तर चुकीचं होतं.
लोकसभेला इथं मताधिक्य जे आहे ते घटलं होतं अ, महाविकास आघाडीचं. आता पुढच्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यामध्ये अजून काय फरक वाटेल असं तुम्हाला आता अंदाज वाटतो?
नाही, एक लक्षात घ्या, मी जसं म्हटलं की लोकसभेला पाच काय सहा हजारचं मताधिक्य या मतदारसंघातून दक्षिणमधून सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी घेतलं होतं. पण दक्षिणमध्ये आणि उत्तरमध्ये दोन्हीमध्ये मिळून एक लाखाच्या वरचं मताधिक्य त्यांना अपेक्षित होतं, पण दोन्ही मिळून वीस हजारचं मताधिक्य मिळालं. हे जरी असलं तर ते त्यांच्या व्यक्तिमत्वाचं मताधिक्य होतं, ते काँग्रेसचं नव्हतं, हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचं मताधिक्य एक लाखाचं वीस हजार कमी करायला देखील आम्ही यशस्वी हे शिवसैनिक ठरलेले आहेत. शिवसैनिक ठरलेले आहेत. गेल्या अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी भरीव कामगिरी आहे कोल्हापूर जिल्ह्यासाठी, राज्यासाठी कल्याणकारी योजना ज्या आलेल्या आहेत, त्याचबरोबर विकास कामं केलेली आहेत, या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर आज कोल्हापूर दक्षिण आणि उत्तरमध्ये शिवसेना सक्षम आहे आणि महायुतीमध्ये निर्णय झाला दोन्ही आमदार शिवसेना या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला दिसतात.
दादा, भाषणात पण आपण म्हणालात की मिठाचा खडा टाकताय, नेमका मिठाचा खडा कोण टाकतो दादा?
दक्षिण जर तुमच्या वाट्याला आलं तर इथला उमेदवार कोण असणार आहे?
माझं म्हणणं असंच आहे की आपण साधे कार्यकर्ते आहोत, आपण एका विशिष्ट हेतून एकत्र आलेलो आहोत. ज्यावेळेला दोन हजार एकोणीसला सार्वत्रिक विधानसभा निवडणूक झाली त्यावेळेला उद्धवजी ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेले. अर्थात शिवसेना प्रमुखांचे विचार काय होते, तर मी कधीही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाणार नाही, माझं दुकान म्हणजे पक्ष बंद करायला लागला तरी चालेल. मग ज्यावेळेला त्यांनी तशी भूमिका घेतली त्यावेळेला आम्ही काही कट्टर शिवसैनिक शिवसेना प्रमुखांना मानणारे, त्यांच्या विचाराचे हिंदुत्ववादी होतो, जे सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भाजप सोबत आलो, आम्ही सर्व सोडून आलो. हे आम्ही हिंदुत्वासाठी आलो, आम्ही हे शिवसेना प्रमुखांचे विचार होते म्हणून आलो. असं असताना आम्हाला सामावून योग्यरित्या घेणं गरजेचं आहे.
संदीप
गेल्या काही दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जागा मागण्याचा अधिकार आहे, पण मी मी यासाठीच म्हणतो की दुधामध्ये मिठाचा खडा का पडू नये, कितपत ती प्रक्रिया असावी हे देखील महत्वाचं आहे.
संदीप बाईट बाईट
या ठिकाणी लोकसभेला मी म्हटलं की आमच्या उमेदवाराला डॅमेज करण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे सीट गेली, असं होता कामा नये. आपल्याला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशाला सक्षम करायचं आहे. India at the rate forty seven या माध्यमातून देशाला महासत्ता पाण्याचं स्वप्न तिने आपल्याला दाखवलेलं आहे.
वरती एकच वर घे.
आणि म्हणून महाराष्ट्राची देखील तेवढीच जबाबदारी आहे, महाराष्ट्रातल्या नेत्यांची देखील तेवढीच जबाबदारी आहे, महायुतीच्या नेत्यांची देखील तेवढीच जबाबदारी आहे.
काय हा हा प्रश्न.
आणि म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी सक्षम आहोत. आम्ही सर्वजण या ठिकाणी थोडं संयमानं राहिलं पाहिजे. निश्चितपणे महायुतीचे सर्व पदाधिकारी, नेते मंडळी चांगला निर्णय घेतील याची मला खात्री आहे.
दक्षिणची जागा मिळाली तर या ठिकाणी आपला उमेदवार सक्षम असणार का आणि एका सर्वसामान्य पदाधिकाऱ्याला या ठिकाणी उमेदवारी मिळणार?
नाही, एक लक्षात घ्या, शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे शिवसेनेचा उमेदवार धनुष्यबाण, धनुष्यबाण उमेदवार असेल.
हम्म.
खरं तर उत्तरमधनं जो पण नेता आता खरा करतोय त्यांच्याबद्दल तुम्ही वरिष्ठांना तक्रार केलेली आहे का? काय नेमकं विरोधात समजवण्याचा प्रयत्न होणार?
नाही नाही, एक लक्षात घ्या, मी अगदी म्हटलं की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला सक्षम करायचं आहे आणि देशाला सक्षम करत असताना पंतप्रधानांच्या बरोबर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पण खांद्याला खांदा लावून काम करतायत. आज देशामध्ये जशी कनेक्टिव्हिटी आहे, जसं देश महासत्ता बनण्यासाठी मार्गक्रमण करताय, तसं राज्यामध्ये देखील कनेक्टिव्हिटी पाहावी, राज्यातल्या कल्याणकारी योजना पाहाव्या, राज्यातली विकास कामं पाहावी. आणि असं असताना मग या ठिकाणी जिल्हा लेवलच्या देखील सर्व पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या समन्वय ठेवला पाहिजे, हीच माझी भूमिका आहे. म्हणून आपण कुठल्याही महायुतीच्या एखाद्या नेत्यामुळं या ठिकाणी जर आपल्या पुढच्या जाहीर झालेल्या या आपल्या सीट्सना कुठला धोका होत असेल तर ती प्रत्येकाची जबाबदारी, हेच माझं म्हणणं आहे.
दादा, Thackeray गटाकडून सातत्यानं तुम्हाला उत्तरेत आव्हान दिले जाते, मात्र पक्षाचे सचिव ज्यावेळी आले तसे फक्त मोजकेच पन्नास कार्यकर्ते स्टेज समोर उपस्थित होते.
Thank you. ए संदीप वर धर जरा.
पक्षाचे सचिव जे आले होते ना, ते अडीच वर्षापूर्वी मी सांगितलं होतं त्यांच्या मतदारसंघात दोन्ही पुढचे खासदार नाहीत म्हणून, त्यांची लायकी काय मला माहिती कळालं का?
चेअरमन बूम, चेअरमन बूम जरा खाली घे ना.
याने आजपर्यंत उद्धव ठाकरेंच्या कानात ते असे फुकरे कान फुकरे जे आहेत ना, यांनीच पक्ष संपवला. जे मोठे मोठे नेते पक्ष सोडून गेले ना, आमच्यासारखे कार्यकर्ते आम्ही जीवाभावाने म्हणजे आमदार असताना पन्नास पन्नास आणि शंभर शंभर गुन्हे घेऊन पक्षासाठी काम करणारे हे का सोडून जातात याचा विचार त्यांनी केला पाहिजे.
अरे सोड, ए, काय करायला?
ते या ठिकाणी आले तर पन्नास कार्यकर्ते नव्हते, तर तुम्ही सांगितलं, तुम्ही दाखवलं सगळ्यांना काय यांची लायकी आहे. आणि हे जे कोणी होते यांची पूर्वीच वर्तमानपत्रांनी देखील दखल घेतलेली, यांचा खरा चेहरा दाखवलेला आहे. जे माझ्यावर निवडणूक लढवण्याची भाषा काय लायकी आहे त्यांची? दहा हजार आणि पाच हजार च्या रुपयाची पाकिटमारी करणारे आंदोलन करून नेते, त्यांना कोण मतदान देणार आहे? या ठिकाणी कोणी येऊन दे, शिवसेना सक्षम आहे, धनुष्यबाण त्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही.
Thank you.
Okay.